नमस्कार. बिग बॉस मराठी 5 हा सीझन चांगलाच रंगलेला असताना या कार्यक्रमातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. तर ती दुःखद बातमी कोणती ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, अत्यंत गरीब कुटुंबातील आलेला सूरज हा बिग बॉस 5 या पर्वातील सर्वात चर्चेत असलेला स्पर्धक आहे. सूरजने त्याच्या आयुष्यात किती दुःख पाहिले हे त्याने बिग बॉसच्या घरात खुलासा केला आहे. बाबा मरण पावल्याने आईचे देखील या धक्क्यात अवघ्या काहीच दिवसात निधन झाले आणि ही गोष्ट ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आले. सूरजला आता 5 बहिणी व एक आत्या असा त्याचा परिवार आहे. सूरजला बिग बॉसच्या घरातील निक्कीपासून ते अरबाज वैभवपर्यंत जवळपास सगळ्या स्पर्धकांनी नाव ठेवले आहे. मात्र सूरज हा खचून न जाता जमेल तसं गेम खेळत आहे. त्याला गेम कळलं नाही पण माणसं मात्र नक्कीच कळली. या पर्वात पहिल्या दिवसांपासूनच वादावाद पाहायला मिळते. मात्र नुकतंच सोशल मीडियावर सूरजची बिग बॉस मराठीच्या घरातून हकालपट्टी झाली असे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. ही गोष्ट त्यांच्या चाहत्यांच्या कानावर पडताच चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे. सूरजला नाही तर निक्की व जान्हवीला बिग बॉसमधून लवकरात लवकर हाकला म्हणजे आम्हाला बिग बॉस पाहायला आवडेल, अशी विनंती प्रेक्षकांनी केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉसच्या घरातील गुलीगत सूरज हा विनर झालं पाहिजे असं वाटतो का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका.